नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. कालच्याच भागामध्ये आपण सांगितलं होतं की बुध हा वृश्चिक राशीमध्ये ट्रान्सफर झालेला आहे आणि तो किती तारखेपर्यंत आहे? पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तर काल आपण मेष ते कन्या राशीपर्यंतचे या बुध वृश्चिक राशीमध्ये जो आहे त्याचे काय परिणाम होणार आहेत त्याचं आपण विश्लेषण केलं होतं. आजच्या भागामध्ये आपण तूळ रास ते आपली मीन रास शेवटची या राशीचं म्हणजे काय परिणाम होणार आहेत या राशीच्या लोकांना ते आपण बघायचं आहे. वृश्चिक राशीत बुध आहे आणि काल आपण मेष ते कन्या केलेलं आहे. तूळ रासपासून बघायचं आहे. तूळ राशीला वृश्चिक राशीचा बुध दुसरा येत आहे. इथून एक घर दुसरं घर, तर दुसरं स्थान हे धनाचं स्थान आहे. कागदोपत्राची फसवणूक तूळ राशीच्या लोकांना होणार नाही, ही पाच जानेवारीपर्यंत काळजी घ्यायची आहे. त्यामुळं नुकसान होण्याची शक्यता आहे. स्वतःचे कागद पेपर म्हणजे पेपर्स वगैरे सगळे अपडेट व्यवस्थित ठेवा, म्हणजे तुम्हाला नुकसान होणार नाही. ही तेवढी तूळ राशीच्या लोकांनी काळजी घ्यायची आहे. वृश्चिक रास, वृश्चिक राशीच्या पहिल्या स्थानामध्येच बुध येत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये जरी सांगितलं असतं की वृश्चिक राशीमध्ये बुध हा अनिष्ट असतो, तरी माझं असं एक मत आहे की ज्या वेळेला वृश्चिक राशीमध्ये बुध येतो म्हणजे जे कॅरेक्टरिस्टिक्स त्या व्यक्तीमध्ये नाही आहे त्याचे गुण त्यावेळेला तेवढ्यापुरते तिथे येतात. म्हणजे वृश्चिक राशीचे लोक योग्य पद्धतीनं जर त्यांनी स्वतःचं डोकं चालवलं, हुशारी चालवली तर प्रत्येक कामामध्ये यश त्यांना चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. कारण वृश्चिक रास ही मंगळाची रास आहे आणि बुध आणि मंगळ हे एकमेकांचं पटत नाही. म्हणजे शत्रू म्हणजे धाडस आणि बुद्धी या या दोघांचं एकमेकांचं जमत नाही असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर वृश्चिक राशीच्या लोकांनी असं समजून घ्यायला घेतलं पाहिजे की आपण या काळामध्ये बुद्धी चांगल्या पद्धतीनं वापरून सकारात्मक आपण परिस्थिती निर्माण करू शकतो आणि नक्कीच याचा फायदा वृश्चिक राशीच्या लोकांनी घ्यायचा आहे. फक्त लोकांना स्पष्ट बोलणे, त्यांचे दोष दाखवणे या गोष्टी जरा कमी कराव्या लागतील या दरम्यान.
त्यामुळे कोणाचे शत्रुत्व होणार नाही ही काळजी घ्यावी लागेल. धनुरास धनुराशीच्या लोकांना बाराव्या स्थानामध्ये वृश्चिक रास म्हणजे बुध हा येतोय आणि बारावं स्थान हे माहिती आहे खर्चाचं स्थान आहे, त्यामुळं अत्यंत खर्च सांभाळून आणि जपून करायचा आहे. खर्चामध्ये कोणतंही नुकसान होणार नाही, पैसे खर्च करून आणि पुन्हा वस्तू एखादी खराब लागणार असं जर होणार नाही, ती काळजी मात्र धनुराशीच्या लोकांनी घ्यायची आहे. मकर रास मकर राशीला अकराव्या स्थानामध्ये वृश्चिक राशीचा बुध येतो. ज्या वेळेला अकराव्या स्थानामध्ये येतो, अकरावं स्थान हे मित्रांचं स्थान आहे, लाभ स्थान आहे. थोडंसं तुम्हाला मित्रांचं सहकार्य या काळामध्ये कमी मिळण्याची शक्यता आहे मकर राशीच्या लोकांना. जर मिळण्याची शक्यता कमी आहे ना, तर आपण चांगल्या पद्धतीनं त्यांच्याशी वागून कसं सहकार्य मिळेल असा आपण प्रयत्न नक्कीच करू शकतो मकर राशीच्या लोकांना. कुंभ रास कुंभ राशीला हा दहावा वृश्चिक राशीचा बुध येत आहे. दहावं स्थान हे कर्मस्थान आहे आणि बुध हा वाणीचा कारक आहे. असा बुध वृश्चिक राशीमध्ये आल्यामुळे व्यवसायामध्ये आपण काही बोलल्यामुळे स्पष्ट व्यक्तेपणा जास्त घेतल्यामुळे कामगार लोक किंवा व्यवसायामध्ये नुकसान होणार नाही, मार्केटिंगमध्ये आपलं नुकसान होणार नाही, ही काळजी मात्र कुंभ राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. मीन राशीच्या लोकांच्यासाठी भाग्यस्थानामध्ये बुध हा येत आहे. मीन राशीमध्ये बुध हा सुद्धा नीचेचा समजला जातो, परंतु तो भाग्यस्थानात येत असल्यामुळे मीन राशीच्या लोकांना तितकीशी काळजी करायची आवश्यकता नाही आहे. नक्कीच देवधर्म आपण करू शकता. देवधर्मामध्ये आपला जर खर्च झाला तर काही अडचण होणार नाही आहे, पण देवधर्माच्या मार्गे तुम्ही या वेळेला लागू शकता. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तरी सुद्धा तुम्ही आम्हाला विचारू शकता. या ठिकाणी आपला नंबर सुद्धा दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. हे जे आपण सांगतो हे जनरली राशीप्रमाणे सांगतो, परंतु प्रत्येकाच्या कुंडलीनुसार त्यांना मिळणारी फळं ही वेगवेगळी असू शकतात. त्यामुळे तुमच्या कुंडलीबद्दल जर आपल्याला जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ मिळालं की आपण जास्त डिटेलमध्ये नक्कीच सांगू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.